ए पटपट यायचा ना, पटपट येच.
अहो निवडू लागा हो.
काय
आणि निवडायचं नाही ते बाबा.
नुसतं बसायला.
मी आता झाडली ना वरून.
ऊस झालं की ऊस झालं की गेला.
काय ऊस झाला की
बसायचं नाही जरा बी.
कुठं बसायचं?
ए पोत आणा, पोत आणा, पोत आणा.
करू लागा.
काम केल्याशिवाय काही नसतं इलाज गरीबाला.
ए पिल्ले पोत आण, पिल्लू पोत आण.
आणि हे बघा इकडे चिक्कू आमचा. अय तू काय करायला लागला रे? अय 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 खराब तिचा बाजूला काढायला. मग हे गाणं होऊ दे ना. हा ऐ चिक्कवा गाणं म्हण ना एक. येत ना काय की तुला गाणं? लोखंडाच्या मोठ्या मोठ्या बेड्या म्हण.
भरू द्या.
हा ट्रेंडिंगचं गाणं म्हण इंस्टाचं.
पाठी माझा किती कोलीच गाड्या
<laughs>
पिंजऱ्यात उभं केल्यावर.
डॉन डॉन ए डॉन ए ए
ए यार नंबर एक लागला ना इकडे.
ए डॉन हो निवडीत बसले तर
ही चीज झाडून टाकली आता सगळी. अजून एक तिकडे एक चीज राहिली, ती आता 5 वाजले, त्याच्यामुळं आता सकाळी झाडा लागेल ती चीज. ही एवढा ढिगारा ही चीज सगळी झाडून टाकली आम्ही. नवीन व्यवसाय सुरू केला आहे आता.
झाडाची झाड.
ऊसाचं काम संपलं, आता काय ना काय करावं लागेल ना पोटाला जगण्यासाठी.
वा रे वा.
त्याच्यासाठी ही काम काही नाही म्हणून आता उन्हाचं ही काम आम्ही सुरुवात केली.
काय ढिगाऱ्यात आहेत की नाही अशा बुचकीचे बुचके ती.
चिक्कू सुद्धा आम्हाला काम करू लागायला आहे, पिल्लू सुद्धा काम करू लागायला आहे. आणि इकडं साक्षी आणि ही कुलदीप आणि ती तिकडं आजीबाई आहेत. ती आमच्या आजीबाईनं आज शर्ट पॅन्ट घातली.
तर साडी घालून यावं मग.
साडी घालून व्हिडिओ काढू म्हणलं तर नग म्हणाली आजीबाई, लाजायला लागली आहे.
हम दोनों हैं अलग अलग, हम दोनों हैं.
अय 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 तिकडे जाऊन इथं लक्ष आहे हिचा, तिकडून इथं लक्ष जाऊन काय नाटक काय काय जा तिकडे जाऊन काम कर. हो की राव. बरं गाणं म्हण ना एक नंबर एक मधलं म्हण ना राव. हां मग थांबतो, म्हणा म्हणा ट्रेंडिंग ते. हा मोठ्यानं म्हण. पिंजऱ्यात उभं केल्यावर
काळे काळे काळा नुसत्या काळ्या काळ्या काढून द्या.
माग किती मी केलेल्या खोड्या जवा भेटल मी गुन्ह्यात. हा नाद नाही करायचा. पण दुसरं कोणतं येतंय? हे ड्रायव्हरला थोडा जीव लाव म्हण बरं. तुझ्या जवानी न गे. हा हा हा. बघतात तुझ्यावर प्रेम झालं गे, काळजाचं मार्केट तू जाम केलं गे, मी झालो पागल, तुझे याड लागल माझ्या दिल.
पुन्हा लय बोलत तोंड त्यातलं हिंगणावणी करते.
येत.
बसावं.
मी नाही यायचं लागणार.
नाही नाही, ती आधी वाकडं बोलते तू, पुन्हा आपण थोडं चिरडाला व्हायला लगेच ती चिरडते मोठं.
येत घेत मी झाडून टाकलंय ना.
नाही तर पुन्हा सरळ मग बोलतो काय हळूहळू बोलतच नाही तर.
मग इथं लागायचं जरा.
मी नाही यायचं लागत. तुझी ते गोळा कर. ए ए, पिलू, पटपट गोळा कर.
तुम्ही गपचूप बसा.
काय?
नुसतं उभारता.
मग काय करू?
काम बी करीत नाव.
ए बाबा, निवड ना, निवड ना बाबा, टाइमपास करतो ना.
मी नाही निवडणार. मी नाही निवडणार.
आम्हाला थोडा नाही.
निवड रे बाबा.
निवड बाबा. म्हणजे झाड आहे बी एकतर.
आणि आम्ही काय गोटे खेळल्या का सकाळपासून?
तुम्ही खाली आहोत, मी वर झाडतोय, तुम्हाला काय पट
आणि आता म्हणलं असतं का बसू तांदे नको.
काय?
त्या चिचानं लय मस्त हे केलं गं.
ती ऊस बी तोडून आणि आता ही चिचा घेतला बोखांडी का बघा.
हा, ऊस काम केल्याशिवाय इलाज नसतं रे.
काम केलंय. मला नव्हता, मला इलाज होता, मी बसून खायसारखा माणूस आहे.
हा. हा, तुझ्या ऐकत राहायच.
हो काय टाका ते.
हा, मला कामाची गरज नव्हती पण तरी मी काम केलं.
बाबा.
आ, आहा.
म्हणून तर तुला म्हणते तर जगाचा भाग.
धरा ही भरून टाका डबल पटकन. टाका भरून. ए, भरला का पोत? पटकन भर साक्षी पोट टोपलं.
आणतो ना टोपलं चल.
अंकल घ्या घ्या घ्या
हा ना, चला.
अंकल.
घे की बाबा, मोकळा तरी झोपले तर टाक ना.
काय लागायला रे माझ्या मागे?
चांगलं आहे की तो उभार.
आ.
लेंडा नको घ्यायचं नाही आपल्या आपल्या हे करायला.
लेंड्या नका घेऊ रा.
ओ मला पाय.
ए. आ. धरा ही.
अरे इथं टाकले तुम्ही कोपऱ्यात ठेवले.
भरून टाका पटपट. चला, उशीर व्हायला लागलाय, अंधार व्हायला लागलाय, 5:30 वाजून गेले.
Correct guys,
बसा तुम्ही.
ए
कलेक्ट गाईज.
<laughs> ए ए.
चिकू काय करला? चिक्या चिक्या
हा.
माणसाला काम करू द्या.
मग काय करायला हात धरले का तुझे?
चिकू काय करायला बघा.
चिक्कू तर आमचा लय हुशार आहे. चिक्कू तर तिकडे बघा गोळा करायला चिचा.
अंकल ते बांधा.
तुमच्याहून जास्त काम करायला चिक्कू आमचा.
आम्ही गोट्या खेळायला सकाळी.
ते काय मग वटीची गोळा करायला ना बाबा.
हा, काय करायला का माय?
मी गोळा करायला तिथं.
कशाला?
पटकर आणलंय का तिथलं?
वडी कराय.
हो, आपण कढी करू, वडी नाही, कढी करायला लागती या. आईचं ऐकून वडी नसती रे, चिचाची कढी असती या. हा, कढी कढी आणि भात करायचा हाणायचा उद्या. पुन्हा कसला खाशील तू नंबर एक मध्ये?
वडीन भात खायचा लय मोठा.
कढी आणि भात असं प्यायचा नंबर एक मध्ये. हा, हो की राव. हा, मग हे गाणं होती चांगलं, दिवाना. हा.
दिवाना दिवाना झालो दिवाना माझ्या आंबीच्या.
बिना. मला जरा बी कर मग.
हा, अजून कुछ?
कर, मला पित्त झालं.
पित्त झालंय? कशानं?
वाटतलं बाई.
खा की अजून मग चिचा.
अगं.
दिवसभर चिचा खाताना पित्त झालंय म्हणतो का? आंबट येईल का ढेकर?
हा.
कशाला खातोस मग चिचा? हा, हे काय अंकल, चिचा खातो आंबट आणि पुन्हा हे करतो खरं.